तबीयत ठीक है आपकी?
Walk onto Central Avenue, then you will arrive at your destination. You have arrived.
Sakshi Gupta या मॅमने आपल्याला कॉल केला होता, म्हणून आपण आता इथे कल्याणी नगर इथे आलेलो आहोत. आणि ही जी सोसायटी आहे फोर्टालेझा, या सोसायटीमध्ये त्या मॅम राहतात. तर इथे एक बाबा आहेत, आपण बघू शकता की यांची काय अवस्था आहे. तरी त्यांनी कपडे घातलेले आहेत, तर ते कधी कधी कपडे पण घालत नाहीत असं आम्हाला सांगितलं त्यांनी फोनवरती. तर अतिशय वाईट कंडिशन आहे. एक सतत त्यांच्या तोंडात तर लाळ गळतीये आणि इतरांना सुद्धा इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता आहे. आम्ही थोडंसं लांबच उभे आहोत त्यांच्यापासून. तर आम्ही आता कामशेतवरून इथे आलेलो आहोत. या बाबांना आपल्याला काही करून दवाखान्यामध्ये ॲडमिट करणं फार गरजेचं आहे. त्यांना काय आजार आहे आपल्याला माहिती नाही, पण त्यांना उपचारांसाठी आपल्याला दवाखान्यामध्ये नेणं गरजेचं आहे. ॲक्च्युली आम्ही वृद्धाश्रमामध्ये नेण्यासाठी म्हणून इथे आलो होतो, पण आम्ही त्यांची क एकंदरीत कंडिशन बघितली आणि लक्षात आलं की यांना पहिल्यांदा औषधोपचारांची गरज आहे. पण आता आपण पाहिलं की अशा कंडिशनमध्ये जेव्हा माणसं असतात फुटपाथवरती किंवा सार्वजनिक ठिकाणी बसलेली, तर जी निराधार असतात, तर त्यांना कोणीही शक्यतोवर त्यांच्या जवळ जात नाही, कारण ते अतिशय खराब अवस्थेमध्ये असतात आणि त्यामुळे त्यांना वेळेवरती मदत मिळत नाही. तर यासाठी अतिशय छोटीशी गोष्ट आपण फक्त करायची असते की सर्वप्रथम एकशे बाराला फोन करून पोलिसांना त्याबद्दल माहिती द्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही एकशे आठला देखील कॉल करून दवाखान्यापर्यंत त्या व्यक्तीला पोहोचवू शकता. तर असं काही नाही आहे की सोबत जायलाच पाहिजे असं काही नाही. तर नेहमी पोलिसांचं सहकार्य असतं. इवन बी व्ही जीची जी ॲम्ब्युलन्स आहे एकशे आठ नंबरला जेव्हा आपण कॉल देतो तेव्हा त्या ॲम्ब्युलन्समध्ये देखील पोलिसांचं लेटर घेऊन आपण दवाखान्यामध्ये त्यांना ॲडमिट करू शकतो. तर तुमच्या एका फोनमुळे एका व्यक्तीचा जीव वाचू शकतो. आता खूप कडाक्याची थंडी आहे, आज क्रिसमस आहे आणि सगळीकडे सेलिब्रेशन चालू आहे क्रिसमसचं, पण बाबा मात्र इथे निराधार अवस्थेत आहेत. तर आम्ही खास त्या बाबांना घेऊन जाण्यासाठी आपल्या वृद्धाश्रमामध्ये मुद्दाम इथे आलेलो आहोत आणि खूप ट्रॅफिक लागला आम्हाला रस्त्यामध्ये, पण जेव्हा बाबांची अवस्था बघितली तेव्हा जाणवलं की वृद्धाश्रमामध्ये नको यांना न्यायला, पहिल्यांदा त्यांना औषधोपचार करूयात. आता बाबा मानसिकरित्या स्थिर आहेत की अस्थिर आहेत हे आम्हाला काही माहिती नाही झालेलं.
कारण त्यांच्या जवळ जाऊन बोलणं शक्य नाहीये, इतकी लाळ त्यांच्या तोंडातनं गळतीये आणि अतिशय खराब अवस्था आहे त्यांची. त्यामुळे आम्ही जवळ नाही गेलो त्यांच्या, कारण त्यांना एक शब्द देखील बो-, आम्ही मगाशी बोललो त्यांच्याशी, पण एक शब्द देखील त्यांना बोलता येत नाही, इतकी लाळ त्यांच्या तोंडातनं गळतीये. तर आता आपण पोलिसांना देखील फोन केला आहे आणि बीबीजीची ॲम्ब्युलन्स देखील बोलवलेली आहे. तर आता लवकरच ते ॲम्ब्युलन्स देखील येईलच, तर आपण ह्या बाबांना हॉस्पिटलाइज करणार आहोत. आणि हे बाबा आहेत बघा, यांची अवस्था बघा किती वाईट आहे. कुठलं गाव बाबा तुमचं? हे अतिशय खराब अवस्थेमध्ये आहेत आणि ह्यांना डायरेक्ट वृद्धाश्रमामध्ये नेण्यापेक्षा पहिल्यांदा ह्यांना ससूनला पाठवणं गरजेचं आहे. आणि आपण पाहू शकताय ते बघा, त्यांच्या तोंडातून लाळ गळतीये. बाबा तुमचं गाव कुठलं? पण इथे पोचायला आम्हाला बरोबर दोन तास लागलेले आहेत कामशेतवरून. तर पाहूया आपण आता पुढे बाबांना आपण हॉस्पिटलाइज करू शकतोय का नाही. पहिली गोष्ट ते स्वखुशीने ॲम्ब्युलन्समध्ये बसतात का नाही तिथून सुरुवात होणार आहे, कारण आपण त्यांना जबरदस्ती नाही करू शकत आहोत, पण गरज मात्र खूप मोठी आहे त्यांना दवाखान्यात नेण्याची, हे तर नक्कीच. तर आता आम्ही वाट बघतोय, येईलच आता ॲम्ब्युलन्स. ते कॉन्शियस आहेत पण तोंडातनं लाळ वगैरे गळतीये, तर त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागणार आहे सर. जा बाबा, चांगलं होईल तुमचं. बीबीजीच्या ॲम्ब्युलन्सला कॉल केला होता आणि ताबडतोब ॲम्ब्युलन्स आलेली आहे. सर खूप मनापासून धन्यवाद तुमचे, कारण अक्षरशः त्यांच्या तोंडात एवढी लाळ गळते, तुम्ही कुठल्याही प्रकारचं काहीही असं मनात आणलं नाही आणि लगेच त्यांना बिचाऱ्यांना वरती चढवले. तर खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्हाला. साक्षी मॅम बघा ते दवा या साक्षी गुप्ता मॅम आहेत आणि ह्यांनीच आपल्याला फोन करून ह्या बाबांसंदर्भात माहिती दिली. तर साक्षी मॅम खूप खूप thanks, तुम्ही अलर्ट राहिलात आणि तुम्ही ह्या बाबांसंदर्भात आम्हाला माहिती कळवली. इनकी माँ हो ना?
मम्मी
जी जी. तो कितने दिन से देख रहे हो आपको?
ट्वेंटी फर्स्ट से देखा, लेकिन हमारे पास नंबर नहीं थे ना पहुंचाने के लिए.
अच्छा.
आज ही फिर कांटेक्ट किया.
हम्म.
आपने तो इतना इमीडिएट रिस्पांस दिया कि फटाफट आप आ गए. आपकी बहुत बहुत मेहरबानी, आप बहुत
<laughs> Thank you भाभी.
We are really thankful.
नेक काम.
So thankful to you.
But सच में Response बहुत प्रॉम्प्ट था. Thank you so much.
बहुत प्रॉम्प्ट एक्शन लिया आपने.
बहुत दूर से आए हैं आप.
हां, Sakshi मॅमला मी खरंच मनापासून धन्यवाद देते.
Thank you so much.
असंच सतर्क नागरिक जर राहिले आणि त्यांनी जर अशी माहिती कळवली तर एकही व्यक्ती आपल्याला फुटपाथवरती किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी आपल्याला आढळणार नाही, हे तर नक्कीच आहे. सर्व मिळून या निराधार आजी आजोबांना मदत करूयात. आणि असं काही नाही की फक्त एन जी ओज येऊन तिथे मदत करेल, तर एक सर्वसामान्य व्यक्तीच्या कॉलला देखील तेवढीच किंमत असते जेवढी एखाद्या सोशल वर्करला असते. तर आपण देखील हे कार्य स्वतः देखील पुढे येऊन करू शकता.
या आधी देखील सोसायटीमार्फत बाबांना हॉस्पिटलला पाठवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु बाबांनी रिस्पॉन्स दिला नव्हता आणि ते ॲम्ब्युलन्समध्ये चढलेच नव्हते. मला काही झालं नाही असं म्हणाले त्यांना, त्याच्यामुळे पुन्हा बाबा तिथेच राहिले. ससून हॉस्पिटलला बाबांना ॲडमिट केलेलं आहे.